नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. याबाबत एक शासन निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे, तसेच किती निधी वाटप केला जाणार आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण येथे बघू शकता, राज्यात सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत हे शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्यातर्फे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सविस्तर माहिती बघा. सन दोन हजार वीस ते बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार ऐवजी आता एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आला आहे. यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकशे सहा कोटी ऐवजी आता एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार एवढा निधी वितरित करण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये आपण खाली बघू शकता, इथं दोन हजार वीस पासून ते दोन हजार बावीस पर्यंत ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या वर्षामध्ये नुकसान झालेले आहे तर त्या वर्षानुसार या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई ही वाटप केली जाणार आहे. तर यामध्ये सर्व जिल्ह्यांची नावे या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आपण या ठिकाणी हे नावं सुद्धा बघू शकता. तसेच मित्रांनो, या ठिकाणी शेती पिकाचं जर तुमचं नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला शेती पिकाची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्याचबरोबर तुमच्या शेतजमिनीचं जर नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला शेतजमिनीचं सुद्धा या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्या त्याचबरोबर तुमचे जर घरे नैसर्गिक आपत्तीमध्ये तुमचे घरे जर पाण्यामध्ये गेलेले असेल किंवा तुमच्या घराचं काही नुकसान झालेलं असेल तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कपडे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर घरगुती भांडी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाटप केली जाणार आहेत. तुम्हाला घरगुती भांड्यांसाठी सुद्धा या ठिकाणी अनुदान देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, मृत जनावरांच्या जर तुमची काही जनावरं दगावली असेल किंवा कुक्कुटपालन शेडण्याच्या नुकसानीसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मदत वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुमचे दोन दिवसापेक्षा अधिक कालावधीमध्ये क्षेत्र किंवा तुमचं घर हे पाण्यात बुडवलेले असेल तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा या ठिकाणी अनुदान देण्यात येणार आहे. त्याचबरोबर हस्तकला, हातमाग कारागीर किंवा बालबुलकेदार यांना सुद्धा मदत या ठिकाणी करते करण्यात येणार आहे. तसेच मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीसाठी सुद्धा या ठिकाणी अनुदान वाटप करण्यात येणार आहे. तसेच दुकानदार, टप टपरीधारक यांना सुद्धा मदत या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. तसेच राहत शिबिरसाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काही मदत देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या ज्या जिल्ह्यानुसार जसजशा वर्षामध्ये नुकसान झालेले आहे तर तसतशी मदत या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. तर यामध्ये सर्व काही माहिती देण्यात आलेली आहे. कोण कोणकोणते जिल्हे आहेत, तसेच कोणकोणत्या वर्षामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचे नुकसान झालेले आहे, तर ती संपूर्ण यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्हाला जर हा शासन निर्णय डाउनलोड करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी याची लिंक देईल, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सुद्धा हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण असेच नवनवीन योजनांचे नवनवीन अपडेट हे घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.